नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत व्हेनेझुएलाबद्दल. व्हेनेझुएलाबद्दल एवढ्यासाठी चर्चा करायची आहे कारण अलीकडच्या काळामध्ये म्हणजे मागच्या वर्षी डोनाल्ड ट्रम्प साहेब जे आहेत ते इतके उतावळे होते, इतके उतावळे झाले होते की मला नोबेल पीस प्राईज द्या, मला नोबेल पीस प्राईज द्या. सगळीकडे जिथं जाईल तिथं हेच चर्चा होती. आणि झालं असं की नोबेल पीस प्राईज त्यांना न मिळता व्हेनेझुएलाची जी अपोजिशन पार्टी आहे त्या पार्टीच्या लीडरला मिळाला. आता इथून खरा गेम सुरू झाला, कारण निकोलस जे आहेत, जे व्हेनेझुएलाचे प्रेसिडेंट होते निकोलस मदुरो, तर त्यांना त्यांच्या घरात घुसून अक्षरशः किडनॅप करून त्यांनी अमेरिकेला नेल्याचं कबूल केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवरती याचे प पडसाद जे आहेत ते कसे उठणार, कारण जे डोनाल्ड ट्रम्पनी केलं आहे ते कुणीच कधीच मला वाटतं स्वप्नातसुद्धा असा विचार केला नसावा. आता कारण काय आहे बरं व्हेनेझुएलावरती अटॅक करायचं, तर त्यांनी जे कारण दिलेलं आहे ते एकदम पोकळ आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की तिथून ड्रग्ज येतात किंवा तिथून ड्रग सप्लाय होत होता. मग मेक्सिकोतून काय लोक येऊन तिळगुळ वाटून जातात. जे ड्रग कार्टेल आहे, जे ड्रग कार्टेल ऑपरेट होतं आहे त्याचा मुख्य जो देश आहे त्यांच्या लगतचा तो जो आहे तो मेक्सिको. आणि व्हेनेझुएलावरती डोळा ठेवून मुद्दाम प्लॅनिंग करून डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी हे षडयंत्र रचलेलं आहे. आता याचे पडसाद मी जसं म्हणालो तसे आंतरराष्ट्रीय पातळीवरती काय होणार. आता याच्या आधी असं व्हायचं की कुठल्याही देशानं कुणावरही आक्रमण केला तर डोनाल्ड ट्रम्प साहेब आपलं नाक त्याच्यात खुपसायचे. म्हणजे आता डोनाल्ड ट्रम्प म्हणजे अमेरिका, अमेरिकेचं हे एक वैशिष्ट्य कायमचं, प्रत्येक आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये आमचं नाक आम्ही खुपसणारच. पण आता असं झालं की ह्यांनी रान मोकळं करून दिलं, ह्यांनी स्वतः अटॅक केल्यामुळं आता ह्यांचं ऐकायला कुणीही बांधील राहिलं नाही. उदाहरणार्थ चीन मोकळा झाला तैवानवर हल्ला करायला, किंवा रशिया आणि युक्रेन जे आहे ते युद्ध आता भडकू शकतं आणखीन. भारताला आता कोण रोखणार?
पाकिस्तानवर हल्ला करू शकतो भारत, आणखीन बरंच काही करू शकतो. आता भारताला कोण रोखू शकणार? कारण दरवेळेला आमच्या भारतामध्ये सुद्धा जी अपोजिशन पार्टी आहे ती नेहमी हीच एक गोष्ट सांगायची की डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी मध्यस्थी केली म्हणून भारत आणि पाकिस्तानचं युद्ध थांबलं. आता थांबणार कसं? मुळात ते झालं नव्हतं, तरी पण आता मध्यस्थी कोण करणार हा एक फार मोठा यक्षप्रश्न उभा राहिला. दुसरं महत्त्वाची गोष्ट, का बरं आत्ताच डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी हा पवित्रा घेतला? कारण अशी परिस्थिती आहे मित्रांनो, दोन हजार एकोणतीस सालापर्यंत जर अशी काहीतरी हरकत ह्यांनी आत्ता जी केली अशी नाही केली तर अमेरिका पार बुडणार आहे. बुडणार आहे म्हणजे आता जवळपास त्यांच्या गळ्याच्या वर, मानेच्या वर ते कर्जामध्ये बुडलेला देश आहे. दोन हजार एकोणतीस नाकाच्या वर पाणी जाणार आहे. हे जे काही कर्ज आहे, जे काही देणं घेण्याचे जे व्यवहार आहेत, हे म्हणजे त्यांच्या कॅपॅसिटीच्या बाहेर होणार आहेत, ते देऊ शकणार नाहीत. हे कर्ज जे काय आहे हे फेडलं जाऊ शकणार नाही. अशा गर्तेमध्ये अमेरिका जात आहे. मग वेनेझुएला का? सगळ्यात बेसावध देश, कसलीही पूर्वकल्पना किंवा कुठंही कसलीही वाच्यता न करता रात्री जाऊन हल्ला करून ह्यांनी या देशाला आपलं म्हणजे आपल्या कब्जात घेतल्यासारखं केलं. त्याच्या मागचं मुख्य कारण सांगतो मित्रांनो, त्यांच्याकडे जगातला सगळ्यात मोठा तेलाचा साठा उपलब्ध आहे, तीनशे तीस बिलियन बॅरल्स, ज्याची किंमत ट्रिलियन्स आणि ट्रिलियन्स ऑफ डॉलर्समध्ये होते. तर ड्रग्ज हे एक कारण झालं, पण मुख्य डोळा जो आहे तो या तेल साठ्यावर आहे. जर हा तेल साठा ते काहीतरी करून हस्तगत करू शकले तर आता ह्याच्यामध्ये त्यांनी जे डावपेच करणार आहेत ते हे आहेत की अपोजिशन पार्टीची जी लीडर होती, जिला हे नोबेल पीस प्राईज मिळालेलं आहे, तिला आता म्हणजे काय म्हणता येईल, हातचं बाहुलं बनवून तिला प्रेसिडेंट करून तिच्याकडून ह्यांना जसं पाहिजे तशी प्रत्येक पॉलिसी हे राबवू शकतील. आणि अनासायास कब्जा जो आहे तो या तेलसाठ्यावर त्यांचा झाल्यावरती आता पुन्हा एकदा त्यांना असं वाटू लागलं आहे की आम्ही मार्केटमध्ये परत येऊ, काहीतरी करून हा जो कर्जाचा डोंगर या देशाच्या डोक्यावरती बसलेला आहे त्याच्यातून काहीतरी करून आपल्याला एकदा याच्यातून बाहेर पडता येईल, हा मुख्य हेतू आहे. तर आता ह्याच्यामध्ये बळीचा बकरा झाला कोण? Nicolas Maduro. तर हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला समजणं गरजेचं आहे. मारिया मचाडो जी अपोजिशनची त्यांची लीडर होती, ती आता मी नक्की सांगतो प्रेसिडेंट होणार. आणि ती कशी असणार? अमेरिकेच्या हाताचं बाहुलं असणार. तर वाट बघूया थोडे दिवस, आणि जे मी सांगायला लागलो आहे त्याप्रमाणे निश्चितपणाने घडेल याची मला पूर्ण खात्री आहे. कारण आंतरराष्ट्रीय मंचावरती ज्या काही उलाढाली होत आहेत, खास करून माझं लक्ष कायम अमेरिकेवरती केंद्रित असतं. ते एवढ्यासाठी की यांची जी प्रत्येक ठिकाणी नाक खुपसायची जी सवय आहे ना, त्याच्यासाठी मी यांच्यावरती बारीक नजर ठेवून असतो. तर आज आजच्या मितीला, आजच्या घडीला हे भाकीत मी करतोय की निश्चितपणानं नोबल पीस प्राईस ज्या महिलेला मिळालेला आहे ती येत्या दिवसामध्ये वेनेझुएलाची प्रेसिडेंट असेल. तर हे सगळं षडयंत्र जे आहे ते डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी रचलेलं आहे. आणि रेझोल्युशन काय होतं एक तारखेला नवीन वर्षामध्ये पदार्पण करताना, की या जगामध्ये शांती नांदवायचा आम्ही प्रयत्न करू, शांती आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर ही आहे शांती जी डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी सुरुवात केलेली आहे. अजून याच्यापुढे काय काय करतील सांगता येत नाही, ही सुरुवात आहे. तर बघूया, फिंगर क्रॉस्ड, वाट बघूया. नमस्कार.